खूप अ, कलाकार सांगत असतील कित्येकदा की बारा तास, तेरा तास, सोळा तास आम्ही करतो शूटिंग सोळा तास. पण मला असं वाटतं तुम्ही जर का ह्यातले जे कोणी कलाकार होणार असाल, टेक्निशियन नाही कलाकार होणार असाल, त्यांच्याकरता प्लीज he excuse किंवा हे सगळं डोक्यात ठेवून प्लीज ह्या क्षेत्रात उतरू नका. एक कलाकार एका सेटवरती जेव्हा सोळा तास काम करतो, सगळ्यात जास्त फ्री टाईम हा एका कलाकाराला मिळतो. तुम्ही जर का इन कम्पॅरिझन एक लाईटमन, स्पॉट बॉय, कॅमेरामन ह्या सगळ्या टेक्निशियन्सना बघितलं आणि एका कलाकाराला बघितलं तर शॉट संपल्यानंतर पुढचा सीन लागेपर्यंत एक सव्वा तास सहज मिळतो प्रत्येक कलाकाराला. सो जर का कोणी म्हणत असेल की आम्ही तेरा तास राबतो आणि त्यानंतर आम्ही तब्येतीची काळजी कशी घेतो, हे धडधडीत खोटं आहे. तेरा तास राबत नाही कलाकार सेटवरती, कुठलाच कुठल्याच ह्याच्यात, हिंदीमध्ये पण नाही, मराठीमध्ये पण नाही, कुठेच नाही. तुम्हाला तुमची रूम दिली जाते, तिकडे एक छोटा ए सी असतो किंवा पंखा तरी असतो किमान, जर का तुम्ही अजून त्या लेवलला पोचला नसाल तर. तुम्हाला खायला अन्न दिलं जातं, तुम्हाला दर सीन नंतर एक दीड तासाचा ब्रेक मिळतो, त्या ह्याच्यात तुम्ही पॉवर नॅप घेऊ शकता. सगळ्यात मोठी गोष्ट की ग्रॅटिट्यूड असली पाहिजे एका कलाकाराला. परत एकदा मी हे खूपदा ऐकतो, तेरा तास एवढी इरॅटिक शेड्यूल येते वगैरे वगैरे, जे करेक्ट आहे, आहेतच, पण त्या सगळ्यामध्ये सगळ्यात सुखी आयुष्य कलाकाराचं असतं. त्याला खूप जास्त सवलती असतात इतर सगळ्या तंत्र तंत्रज्ञ जे असतात त्यांच्या मनाने एका कलाकाराला सगळ्यात जास्त सुख सवलती मिळतात, सर्वात जास्त प्रेम मिळतं, सर्वात जास्त प्रॅम पॅम्परिंग मिळतं, त्यातल्या त्यात इतरांच्या मनाने जास्त मानधनसुद्धा मिळतं. सो कंप्लेंट करायला जागा नाही कलाकाराला, अजिबात नाही. त्यामुळे खूप सोयीस्कर लाईफ असतं. सोळा तास शूटिंग करा, अठरा तास शूटिंग करा, आठवड्यातनं चार दिवस व्यायाम सहज करू शकता.